राज्यातील शाळा शिक्षक आणि विद्यार्थ्यांची माहिती ही 30 सप्टेंबर 2025 पर्यंत अद्ययावत करावयाची आहे आणि त्या अनुषंगाने एका विभागाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. पत्र जरी एका विभागाच्या संदर्भातलं असलं तरीही पत्राचा संदर्भ हा राज्यातल्या एका महत्त्वाच्या पत्राच्या अनुषंगाने आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अमरावती विभागाचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. हे पत्र अमरावती विभागातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांच्या संदर्भातलं आहे. परंतु या पत्राचा संदर्भ हा माननीय राज्य प्रकल्प संचालक म.प्रा.शि.प. मुंबई यांचे पत्र दिनांक 18/7/2025च्या अनुषंगाने आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांचं हे पत्र अमरावती विभागातील माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक तसेच माननीय शिक्षणाधिकारी मनपा अमरावती आणि अकोला यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे सन 2025-2026 या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी व शिक्षकांची माहिती दिनांक 30/9/2025 पर्यंत अद्ययावत करून अंतिम करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. आणि या अनुषंगाने माननीय राज्य प्रकल्प संचालक यांच्या दिनांक 18/7/2025च्या पत्राचा संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयांच्या अनुषंगाने सन 2025-2026 या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी व शिक्षकांची माहिती दिनांक 30/9/2025 पर्यंत अद्ययावत करून अंतिम करण्याबाबत मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या आहेत. आपल्या जिल्ह्यातील सदर कामकाज विहित वेळेत होण्याकरिता आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. यु-डायस प्रणालीमध्ये जिल्ह्यातील सर्व शाळांची माहिती दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत अद्ययावत करून अंतिम माहिती ऑनलाईन पद्धतीने राज्य कार्यालयास सादर होईल याची दक्षता घ्यावी, असं माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि सदर पत्र हे प्रतिलिपी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना माहितीस्तव सविनय सादर, माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना माहितीस्तव सविनय सादर करण्यात आलेला आहे. अमरावती विभागाच्या संदर्भात जरी हे पत्र असलं तरी पत्राचा संदर्भ हा माननीय राज्य प्रकल्प संचालक यांच्या पत्राच्या अनुषंगाने आहे. शाळा शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.